त्याच्यानंतर त्याच्यानंतर जवळजवळ अठराशेच्या वरती नामांकन आली.
हां हां, विटी साईडला जायचं.
आज आपल्याला शंभरच्या आसपास लोकांना
हां, तो त्याच्या पुढे त्याच्या नवीन मॅट्रो झाले ना, अंडरग्राऊंड मॅट्रो.
कोकण रत्न ही पदवी आपण देत आहोत. पण एक लक्षात ठेवा, कोकण रत्न ही पदवी तुम्हाला दिली गेली नाही, कोणाला दिली गेली आहे?
हां, कोर्टाच्या पुढे, बरोबर बरोबर.
तर तुम्ही सामाजिक कार्य करत असताना, तुम्ही स्वतःच्या कार्य करत असताना जो तुम्ही मेहनत करता त्या मेहनतीला हा कोकण रत्न आहे.
ओके, या या सचिन भाऊ.
तुम्ही जो घाम गाळून रक्त करता त्या रक्तालाही कोकण रत्न पदवी आहे. जे लोकांचा विरोध सहन करून, लोकांचा विरोध सहन करून जे टक्के टोणपे तुम्ही सहन करता त्या विरोधाला तुमच्या कोकण रत्न पदवी आहे, तुमच्या त्यागाला आहे, तुमच्या समर्पणाला ही कोकण रत्न पदवी आहे. तुमचं नाव फक्त हे विश्वस्त आहे आणि म्हणूनच ही कोकण रत्न पदवी तुम्ही जे त्याग केला आहे, जे समर्पण केलं आहे, तुमच्या वैयक्तिक उल्लेखनीय कार्याबद्दल असो किंवा सामाजिक कार्याबद्दल असो, या सर्वांना त्यांना आपण ही कोकण रत्न पदवी दिलेली आहे. स्वतंत्र कोकण राज्य याविषयी जर आणखी थोडक्यात माहिती सांगितली तर मी सांगेन की ही एक चळवळ आहे. पण चळवळ कशी? आता बहुतेक बहुतांना पहिला ध्यान पडतो, तुमच्या नावातच मोठं तुम्ही तुकडे पाडायची भाषा करताय महाराष्ट्राची. पण ज्यावेळी आज आपण जर बघितलं महाराष्ट्रात ज्यांनी सुरुवात केली तेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. विदर्भवाल्यांनी पहिली सुरुवात केली, नंतर मराठवाड्याने केली स्वतंत्राची मागणी. मग कोकणची काय करतोय आम्ही, कशासाठी केली? आणि मला अनेक पत्रकार बोलतात की बाबा तुम्हाला विदर्भांना जर मिळालं नाही तर तुम्हाला कसं मिळेल स्वतंत्र कोकण राज्य? राजचा प्रश्न आहे. पण एक लक्षात घ्या माझ्या कोकण बांधवांनो, स्वतंत्र कोकण राज्य समावेश केला कोकण राज्याची ही आम्ही पहिले ही संजय कोकणे किंवा आमच्या सरकारने मागणी केली नाही.
कधी बसले त्यांना उद्या तुम्ही या बसायला आता.
ही शासनाच्या नियमांमध्ये, शासनामध्ये एकोणीसशे चोपन्न साली जेव्हा कोकण प्रांत सागरी सॉरी नागरी प्रांत म्हणून मुंबई स्टेट झालं किंवा मद्रास स्टेट झालं, सुरुवातीला एबीसीडी होतं. थोडक्यात सांगतो, एबीसीडी असा विभाग होता, ही राज्य नव्हती. हे म्हणजे ब्रिटिश गव्हर्नरचे, ब्रिटिश आधिपत्याखाली असलेले बी केंद्रशासित प्रदेश जे आता आहेत ते किंवा राज्य संस्था अशी एबीसी केलं होतं. नंतर राज्याची संकल्पना आली, त्यावेळी ठरवलं होतं की एकोणीसशे चोपन्न साली पहिला आवाज गेला की सागरी प्रांत म्हणून कोकण राज्याला मान्यता दिली गेली पाहिजे. पण आमची मान्यता मान्य झाली नाही. आणि आम्हाला आज कुठलाही प्रकल्प असो, कुठलाही काही असो, की कोकणाची मुलांना कामालाच येत नाही. आम्ही काय करतो, उठतो, बॅग उचलतो, मुंबईत पळतो, कोल्हापूरमध्ये पळतो, गोव्याला पळतो आणि आम्ही आणि आमची आज class one officer, class one officer एक पण कोकणामध्ये नाही, एक पण क्लास वन ऑफिसर कोकणामध्ये नाही. क्लास टू ऑफिसर दहा टक्क्याच्या आसपास आहे आणि ऐंशी टक्के ऐंशी टक्के हे कुठले आहेत? पश्चिम महाराष्ट्राचे आहेत, मराठवाड्याचे आहेत, बीडचे आहेत किंवा विदर्भाचे आहेत. कारण का घेतात? कारण आमची भरती कोकण भूमीच्या लोकांना घ्यायला पाहिजे होती, परंतु आमच्याला घेत नाही. आम्ही कुठे मागे पडतो? आम्ही आपल्या आपसामध्ये भांडतोय. आम्हाला स्वतंत्र कोकण राज्याची आम्हाला माहितीच नाहीये, वैधानिक विकास महामंडळाचं माहितीच नाहीये, आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही आमच्या गावखेड्याच्या भांडणामध्ये मशगूल राहिलो आहे. त्याचाच फायदा आज तुम्हाला सांगतो, कोकणामध्ये शासकीय अधिकारी बदली करण्यासाठी करोडो रुपये देतात. कारण माहिती आहे, कोकण म्हणजे पुराण पुराण या शासकीय अधिकाऱ्यांना, सरकारी अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना करोडो रुपयाची बोली लागते. मग तुम्ही रायगड असो, सिंधुदुर्ग असेल, मुंबई असो, कुठलाही कोकणा जिल्ह्याचा असेल, हे लोक बोली लावतात आणि कोकणामध्ये बदली करतात, कारण त्यांना माहिती आहे.